नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेचा श्रीवर्धन तालुक्याचा निकाल 96.29% लागलाय. 11 शाळांचा 100% निकाल लागलाय. मोहनलाल सोनी विद्यालयात विधीचा प्रथम क्रमांक आलाय. याचाच आढावा घेतलाय बोर्ली पंचायतन येथील आमचे प्रतिनिधी अभय पाटील यांनी. मार्च 2024 मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल ऑनलाईन जाहीर झाला असून यामध्ये श्रीवर्धन तालुक्यातील शाळांचा निकाल, श्रीवर्धन तालुक्याचा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा मार्च 2024चा निकाल 96.29% इतका लागलाय. 22 माध्यमिक शाळांपैकी 11 शाळांचा निकाल हा 100% लागलाय. मोहनलाल सोनी विद्यालयात विधीचा प्रथम क्रमांक आलाय. श्रीवर्धन तालुक्यातून एकूण 893 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यातील 858 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून तालुक्याचा शेकडा निकाल 96.29% इतका लागलाय. तसंच श्री मोहनलाल सोनी विद्यालय बोर्ली पंचतन विद्यालयाचा SSC March 2024 परीक्षेचा एकूण निकाल 91.34% इतका लागलाय. विद्यालयातून प्रथम येण्याचा मान विधी परशुराम बिराडी या विद्यार्थिनीने पटकावला असून तिला 92.60% इतके गुण मिळालेले आहेत. श्री मोहनलाल सोनी विद्यालयातून परीक्षेस 104 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते आणि त्यातून 95 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. या विद्यालयातील प्रथम 3 क्रमांक पुढील प्रमाणे. प्रथम क्रमांक विधी परशुराम बिराडी 92.60%, द्वितीय क्रमांक गार्गी सुबोध गायकर 87.60%, तृतीय क्रमांक आदित किरण कदम 86.80% यांनी पटकावला. उत्तीर्ण सर्व विद्यार्थ्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.